नमस्कार, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. काल मी एक माझा शॉर्ट व्हिडिओ करून टाकला होता, तुम्हाला सर्वांना त्या विषयाची कल्पना यावी म्हणून तो दिला होता. खरं तर काल लगेचच संध्याकाळी त्या विषयावरती मी व्हिडिओ देखील करणार होतो, पण एक कौटुंबिक नातेसंबंधात एक अत्यंत दुःखद घटना घडली आणि त्यामुळे संपूर्ण दिवस माझा काल रात्रीपर्यंत अगदी तिथे गेला. काल यायला रात्र झाली, त्यामुळे सकाळी आज उठायला उशीर झाला आहे. तर असो, आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. एक 2-3 दिवसापूर्वी गणेशोत्सव असल्यामुळे अनेक राजकीय नेते मंडळींची लालबागच्या राजाच्या चरणी सेवा रुजू झालेली आहे. त्यामध्ये जसे केंद्रीय मंत्री अमित शहा आहेत, तसेच राज ठाकरे आहेत आणि इतर नेते आहेत. अंबादास दानवे होते, उद्धव ठाकरे होते, अनेक नेते होते. पण एक महाराष्ट्रातला एक ज्येष्ठ नेता तिथे गेला आणि त्यामुळे सर्वांच्या भुवया अशा एकदम अशा उंचावल्या गेल्या आहेत. काय कारण आहे त्या भुवया उंचावण्याचं? आणि ते नेते आहेत आदरणीय शरदचंद्र पवार. ते लालबागच्या दर्शनाला गेल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या, अनेकांनी त्याच्यावरती टीका केली, अनेकांनी त्याचं समर्थन केलं. भरपूर गोष्टी या गेल्या 2-3 दिवसात घडून गेलेल्या आहेत. टीका करण्याचं कारण कदाचित असं असावं, कारण याच पवारांनी अनेक वेळा देव, धर्म, आस्तिकता, नास्तिकता या विषयावरती आपली मतं मांडलेली आहेत. एका ठिकाणी त्यांनी एक कविता एका कार्यक्रमामध्ये म्हणून दाखवली होती. ती कविता होती जवाहर राठोड या एका ज्येष्ठ कवींची. त्यांचा एक संग्रह प्रसिद्ध झाला होता, काव्यसंग्रह डोंगराचे ढोल नावाचा. त्यामध्ये ही पाथरवट कविता होती आणि त्यातल्या काही ओळी पवारांनी एका कार्यक्रमात म्हणून दाखवल्या होत्या. झालं काय की त्या ओळी म्हणताना त्यामध्ये एक शब्द शरद पवारांनी जो त्या कवितेत नाहीये तो घुसडला. मुळात ती कविता काय आहे ते आपण बघू. म्हणजे मी संपूर्ण कविता सांगत नाहीये, त्यातल्या ज्या ओळी पवारांनी त्या भाषणात म्हटल्या होत्या त्या मी तुम्हाला सांगतो. तर ते काव्य असं होतं, तुमच्या ब्रह्मा विष्णू महेशाला, लक्ष्मीला आणि सरस्वतीला आम्हीच रुपडं दिलंय.
आता तुम्हीच खरं सांगा, ब्रह्मदेव आमचा निर्माता की आम्ही ब्रह्मदेवाचे पिता? तर आता हे जे आम्हीच ब्रह्मदेवाचे पिता, इथे पवारांनी चुकून जाणून बुजून जे काय असेल ते, कारण ते ठरवण्याचा अधिकार तुम्हा आम्हाला नाही. ते पवारांनी तो शब्द घुसडला, त्यांनाच माहिती तो त्यांनी घुसडला का चुकून घुसडला गेला. ते म्हणाले होते साल्यांनो आम्हीच बापाचे बाप किंवा असं. या संदर्भात मी तो व्हिडिओ मुद्दामून यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे, पवार काय बोलले होते ते, म्हणजे तुम्हा सर्वांच्या ते लक्षात येईल नीट.
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
पण मूळ कवितेमध्ये तो साल्यांनो हा शब्द नाही, बाप हा शब्द नाही, पण पिता आणि बाप एकच, त्यामुळे कोणाला वाईट वाटायचं कारण नाही. उद्या कोणी सुप्रियाताईंना म्हटलं पिताच्या ऐवजी बापावरनं, तर त्यांनाही वाईट वाटायचं कारण नाही, म्हणणाऱ्यालाही वाईट वाटायचं कारण नाही, तुम्हाला आम्हालाही वाईट वाटायचं कारण नाही. त्यामुळे तो काय इथे मुद्दा नाहीये, बाप का म्हटलं पित्याच्या ऐवजी आणि पिताच का नाही म्हटलं बापाच्या ऐवजी. मूळ प्रश्न असा आहे की त्या कवितेमध्ये जो शब्द नव्हता तो शब्द तिथे घुसडला गेला. तो चुकून झाला असेल, जाणून बुजून झाला असेल, तो प्रश्न पुन्हा वेगळा आहे. पण तो साल्यांनो हा शब्द तिथे का आला ते मी गेले 2-3 दिवस म्हणजे ज्याला म्हणतात ना की काही कविता संग्रह, काही काव्यसंग्रह वाचले इतर कवींचे देखील, तर मला एक केशव मेश्रामांची एक कविता मिळाली. केशव मेश्राम हे देखील तसे म्हणजे ज्याला आपण विद्रोही कवी म्हणतो किंवा विद्रोही लेखक म्हणतो तसे हे कवी. याच्या आधीची जी कविता आपण म्हटली जवाहर राठोडांची पाथरवट, ते पण तसेच त्यांनी त्याच्यामध्ये एका विशिष्ट समाजाची, एका विशिष्ट वर्गाची खंत, वेदना, त्यांचं दुःख मांडलेलं आहे त्या कवितेमध्ये. कारण त्यामुळे त्या पाथरवट कवितेकडे त्याच नजरेतनं बघितलं गेलं पाहिजे. हे देखील मी तुम्हाला इथे मुद्दामून अगदी ठासून सांगतोय की त्या कवितेकडे, त्यातल्या वाक्यांकडे, त्यातल्या शब्दरचनेकडे, त्यातल्या काव्यरचनेकडे ती वेदना म्हणून आपण बघितलं पाहिजे. कारण ती पूर्ण कविता जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला त्या कवितेमागचं त्या कवीचं शल्य आणि त्या विशिष्ट वर्गाचं शल्य लक्षात येईल, त्यांची खंत लक्षात येईल, त्यांची वेदना लक्षात येईल. तर आता आपण ज्येष्ठ कवी केशव मेश्राम यांच्या कवितेकडे वळूया, ज्याच्यामध्ये हा साल्यांनो शब्द आलाय. तुम्ही नीट लक्षात घ्या, कदाचित त्या दोन्ही कविता पवारांनी वाचल्या असतील, त्यामुळे इकडचा शब्द तिकडे झाला असेल, जे काय असेल ते कारण, पण त्याच्यामुळे तेव्हा देखील गदारोळ उठला होता. आणि आता परवा पवार लालबाग राजाच्या चरणी लीन झाले, त्यामुळे देखील गदारोळ उठले, त्याच्यावरती मी पुन्हा येतोच. पण आता आपण आधी कवी मेश्रामांची कविता ऐकूया. छोटीशी कविता ऐका.
कवी मेश्राम म्हणतात की एक दिवस मी परमेश्वराला आईवरून शिवी दिली. एक दिवस मी परमेश्वराला आईवरून शिवी दिली. तो लेकाचा फक्कन हसला. शेजारच्या जन्मजात बोरू बहादर उगीच हिरमुसला. एरंडिली चेहरा करून मला म्हणाला, तू असा रे कसा? त्या निर्गुण निराकार अनाथ जगन्नाथाला काहीतरीच बोलतोस. शब्दांच्या फासात त्याचा धर्मफणा धरतोस. मग पुन्हा एकदा मी कचकन शिवी दिली. विद्यापीठाची इमारत कमरेपर्यंत खचली. माणसाला राग का येतो या विषयावर? माणसाला राग का येतो या विषयावर? आता तेथे संशोधन सुरू आहे. उदबत्तीच्या घमघमाटात भरल्या पोटाने भाव विव्हळ होऊन चर्चा झाली. मग माझ्या वाढदिवशी मी परमेश्वराला शिवी दिली. शिवी दिली, शिव्या दिल्या. लाटांसारखे शब्दाचे फटकारे मारीत मी म्हटले, साल्या, तुकडाभर भाकरीसाठी गाडीभर लाकडं फोडशील काय? तर लक्षात घ्या, हा साल्या हा शब्द कवी केशव मेश्रामांच्या या कवितेतला आहे. कदाचित हा शब्द तिकडे पवारांच्या पाथरवट कविता वाचताना किंवा तो सांगताना तो गेला असावा असं आपण समजूया. तर ही कविता मी पूर्ण करतो आणि मग आपण पुढे विषयाकडे वळू. साल्या, तुकडाभर भाकरीसाठी गाडीभर लाकडं फोडशील काय? चिंदूक नेसल्या आईच्या फटकुराने, चिंधूक नेसल्या आईच्या फटकुराने घामेजले हाडके शरीर पुसशील काय? बापाच्या विडीकाडीसाठी भावा बहिणीची हाडके झिजवशील? बापाच्या विडीकाडीसाठी भावा बहिणीची हाडके झिजवशील? कवी मेश्राम देवाला प्रश्न विचारतायत, हे इथे लक्षात घ्या. त्याच्या दारूसाठी भडवेगिरी करशील? लक्षात घ्या, ही वेदना आहे कवीची. कवी मेश्राम देवाला हे सगळे प्रश्न विचारतायत. त्याच्या दारूसाठी भडवेगिरी करशील? बाप्पा रे देव बाप्पा रे, तुला हे जमणार नाही. मग कवीच देवाला सांगतायत, देवा रे देव बाप्पा रे, तुला हे जमणार नाही. त्यासाठी पाहिजे अपमानित मातीत राबणारी प्रेम करणारी मायमाऊली. कवी देवाला समजवतायत की त्यासाठी पाहिजे अपमानित मातीत राबणारी प्रेम करणारी मायमाऊली. एक दिवस मी परमेश्वराला आईवरून शिवी दिली. लक्षात घ्या, दोन कवी, जवाहर राठोड त्यांची पाथरवट कविता आणि दुसरे आपणा सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके कवी केशव मेश्राम, त्यांच्या या दोन कविता मी मुद्दामून तुम्हाला वाचून दाखवल्या. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया.
जेव्हा 1.5-2 वर्षापूर्वी पवारांनी एका भाषणामध्ये जयराम राठोडांची, जवाहर राठोडांची कविता म्हटली आणि त्याच्यात तो साल्या, बाप वगैरे शब्द म्हटले गेले आणि मग नंतर मी तुम्हाला आत्ता जी सांगितली ती कवी मेश्रामांची कविता. तर आता झालंय काय की हेच शरद पवार 2 दिवसापूर्वी लालबागच्या राजाला दर्शनासाठी गेले होते. अनेकांनी म्हटलं की मी देखील माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला आधी त्या टायटलमध्ये असं म्हटलंय की लेकीच्या उद्धारासाठी बाप्पाचा बाप देवाच्या चरणी किंवा देवाच्या दरबारी जे काय असेल ते अनेकांनी अनेक गोष्टी म्हटल्या आहेत. गेल्या 4-5 दिवसात याच्यावरचे अनेक जणांचे व्हिडिओ पण आणखीन अनेक बातम्या देखील आल्या आणि अनेकांनी विरोधकांनी टीका देखील करताना असं म्हटलं. तर तो विषय जाऊ दे, तो आपण आपल्या विषयाकडे वळूया. पण मी म्हणजे माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की पवारांनी देव नाकारला, धर्म नाकारला, जे काय असेल ते पवारांनी किंवा पवारांच्या तत्सम जे काही नेते मंडळी, जे काही समाजसुधारक, जी काही मंडळी आहेत त्यांनी, पण कर्मकांड नाकारणं म्हणजे नास्तिकता आहे का? मला नाही वाटत. असं समजायचं काही कारण असावं असं मला वाटत नाही. नास्तिकता वेगळी असेल, आस्तिकता वेगळी आहे आणि कर्मकांड वेगळे आहेत असं मी स्वतः समजतो. त्यामुळे पवार जेव्हा परवा जी लेक त्यांची आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे या त्याच लालबागच्या गणपती बाप्पाच्या चतुर्थीच्या दिवशी मटण खातात, मटण खाल्ल्याचं समर्थन करतात, त्याचे व्हिडिओ नंतर व्हायरल होतात, त्याच लेकीचे शरद पवार हे पिताजी, त्यांचे बाप, त्याच लेकीच्या नवऱ्याला म्हणजे आपल्या जावयाला आणि लेकीच्या लेकीला म्हणजे आपल्या नातीला घेऊन लालबागच्या राजाच्या चरणी लीन झाले. मग विरोधकांनी टीका केली, एक वेगळा दृष्टिकोन दिला की वक्फ बोर्डावरती घेतलेली महाविकास आघाडीची भूमिका, पर्टिक्युलरली उबाठा गटाची भूमिका, यामुळे मुस्लिम मतं आता आपल्याला मिळणार नाहीयेत. त्यामुळे आता हिंदू मतांची गरज महाविकास आघाडीला आणि पर्यायाने शरद पवारांना पडणार आहे का? म्हणून शरद पवार आता देवदेव करायला लागलेत का? तर या परवाच्या पवारांच्या लालबागच्या भेटीकडे या दृष्टिकोनातनं विरोधक आणि राजकीय विश्लेषक दोघंही बघायला लागलेले आहेत.
म्हणजे बारामतीहून पवारांना लालबागपर्यंत पोहोचायला 30 वर्ष लागली असे जोक देखील काल परवा 2 दिवस फिरत होते. तसं फिरायची काही खरं तर आवश्यकता नाहीये. तुम्ही आम्ही ठरवायचं नाही की पवारांनी लालबागच्या दर्शनाला कधी जावं, ते दरवर्षी जावं, वर्षातनं दोनदा जावं, वर्षातनं तीनदा जावं, का 3 वर्षातनं एकदा जावं, का 30 वर्षांनी एकदा जावं, त्यांचा प्रश्न आहे, ते ठरवतील. पण त्यांच्या भेटीमुळे आलेल्या या सगळ्या घटना, त्याच्यावरच्या प्रतिक्रिया ह्या अत्यंत बोलक्या आणि महत्त्वाच्या आहेत. आणि त्या बोलक्या आणि महत्त्वाच्या याच्यासाठी आहेत की गेली अनेक वर्ष केंद्रीय मंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शाह हे लालबागच्या दर्शनाला येतात. पण अमित शाह लालबागच्या दर्शनाला दरवर्षी येतात म्हणून अमित शाह आता लालबागचा राजा गुजरातला पळवून नेणार अशी निर्बुद्ध टीका केली गेली आणि त्या केलेल्या टीकेचा उदो उदो देखील करण्यात आला. त्यामुळे जर अमित शाह गुजरातला लालबागचा राजा पळवून नेणार अशी टीका केली जात असेल तर मग 30 वर्षांनी शरद पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला आपल्या लेकीच्या म्हणजे सुप्रियाताई सुळेंच्या राजकीय उद्धारासाठीच आले असं म्हणायला विरोधकांना देखील वाव मिळतो. यामध्ये आणखीन 2 गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात आणि त्या मी तुम्हाला मुद्दामून इथे सांगणार आहे. हिंदू मतांची बेगमी हे करण्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद अशा काही गोष्टींची जाणून बुजून भारतीय जनता पक्षाकडनं भलामण केली जाते अशी टीका भाजपचे विरोधक भाजपवरती करतायत. त्याच टीकेचा दुसरा सूर असा आहे, म्हणजे विरोधकांचा सूर असा आहे की लोकसभेत मिळालेली मुस्लिम मतं, एकगठ्ठा मतं पुन्हा मिळावीत आणि ती जर का नाही मिळाली तर मग हिंदूंची जी मतं आहेत, जे विरोधकांना वाटतं की हिंदू मतांची बेगमी किंवा लँड जिहाद आणि लव जिहादचं जे गोष्ट ते म्हणतात, हिंदू मतं पूर्णच्या पूर्ण कधी भाजपला मिळाली आहेत का हो? मला नाही वाटत कधी मिळाली असतील आणि याच्यापुढे मिळतील देखील. याचं कारण असं आहे की हिंदूंची मतं ही अनेक पक्षांमध्ये विभागली जातात, पण मुस्लिमांची मतं ही कधीच विभागली जात नाही, ती एकगठ्ठा येतात आणि ती एकगठ्ठा मतं ज्या पक्षाला पडतात तो पक्ष भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असेल तर आणि तरच पडतात.
मग तो काँग्रेस असो, मग ती शरद पवारांची राष्ट्रवादी असो किंवा उबाठा ही शिवसेना असो, ती जर भाजपच्या विरोधात असेल, ती जर नरेंद्र मोदींच्या विरोधात असेल तर ती मतं उबाठाला किंवा शरद पवारांच्या गटाला किंवा काँग्रेसला पडणार आहे. उद्या राजकारणात काही होऊ शकतं. उद्या हेच शरद पवार जर भाजपच्या वळचणीला जाऊन बसले तर राष्ट्रवादीला ही मुस्लिम मतं मिळतील का? अजिबात मिळणार नाही. 2019च्या आधी आणि 2019च्या निवडणुकीत देखील जेव्हा एकसंघ शिवसेना भाजप बरोबर होती तेव्हा हीच मुस्लिम मतं शिवसेनेला मिळत होती का एकसंघ शिवसेनेला? तर नव्हती मिळत. एकनाथ शिंदे तिथून फुटून आल्यानंतर भाजप बरोबर गेले आणि उर्वरित जी शिवसेना होती, उबाठा सेना, ती भाजपच्या विरोधात आहे म्हणून मुस्लिम मतं उबाठाला पडली हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे या सर्व गोष्टी लक्षात घेता शरद पवारांचं लालबागच्या राजाला जाणं हे सुप्रियाताई सुळेंच्या उद्या जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री पदासाठी सुप्रियाताई सुळेंना विघ्न येऊ नये म्हणून त्या विघ्नहर्त्याकडे प्रार्थना करायला पवार गेले होते का? त्या लेकीच्या राजकीय उद्धारासाठी साकडं घालायला पवार गेले होते का? असा प्रश्न महाराष्ट्रातल्या अनेकांना आता पडलेला आहे. खरं तर या घटनेकडे आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून देखील बघितलं पाहिजे. म्हणजे कसं आहे बघा, म्हणजे मी हे उपहासाने म्हणतोय असं तुम्ही अजिबात समजू नका, मी हे मनापासून बोलतोय. महाराष्ट्रात गेले काही वर्षामध्ये, प्रामुख्याने गेले एक 10, 12, 15 वर्षामध्ये तर एक फॅड आलेलं आहे, आपण फार सुधारलेले आहोत, आपण पुरोगामी आहोत असं दाखवण्याचं. तर हे जे फॅड आहे ना, ते आलेलं फॅड जे आहे त्यालाच आता हे पवार बापलेक, आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे छेद देत आहेत की काय असं आता मला वाटायला लागलंय. म्हणजे बघा तुम्ही लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे लेकीनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी छान मटण वगैरे खायचं आणि त्याच्यात काही गैर मानायचं नाही, त्याचे व्हिडिओ देखील नंतर व्हायरल करायचे किंवा व्हायरल होतात. आणि त्याच लेकीच्या बापानी तिच्या राजकीय उद्धारासाठी लालबागच्या चरणी जायचं आणि तिच्यासाठी साकडं मागायचं. म्हणजे आम्ही पुरोगामी देखील आहोत, चतुर्थीला आम्ही मांस मटण देखील खातो आणि तेच आम्ही लालबागच्या चरणी लीन देखील होतो असं दाखवायचं. अशी काही नवीन स्ट्रॅटेजी तथाकथित पुरोगाम्यांनी अवलंबिली आहे की काय असं देखील आता मला वाटायला लागलेलं आहे. आणि हा जर का असा पायंडा असेल तर तो अनेकांनी अवलंबायला काही हरकत नाहीये. म्हणजे आपलं पुरोगामित्व देखील तसंच शाबूत ठेवायचं आणि आम्ही देवधर्म देखील करतो, हे देखील महाराष्ट्रापर्यंत पोहोचून द्यायचं. तर असो, आजचा हा विषय आपणा सर्वांना कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपले मेसेज येत असतात, आपल्या सूचना येत असतात, त्याचा मी म्हणजे त्या सूचनांप्रमाणे वागायचा मी प्रयत्न करत असतो. याशिवाय किंवा या व्यतिरिक्त आणखीन कुठले विषय आपणास ऐकायला आवडतील ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे असे व्हिडिओ जेव्हा मी पोस्ट करील तेव्हा तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आपली रजा घेतो आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.